हाय नमस्कार सगळ्या भावा आणि बहिणींना. का सकाळच्या पारी चूल पेटावले भावा बहिणींना, पण काय माझं आहे ना धुराने जाम झाली बाय मी. ती लय दिवस झालं ना पावसामुळं चूल आपली बंद होती, त्याच्यामुळं त्याच्यामुळं चाललंय ही सरपान पेटाना भिजलं सगळं, वैतागून जीव सोडला माझा. धुराचा कोट व्हायला लागला, भाकरी भाजना, काय करायचं म्हणलं खावा चुलीवला बेत, कशाचं काय आलंय. फुकून फुकून तोंड दुखायला लागलं बाय, पण चुलीला काय घाम फुटना, तिला कशाला घाम फुटल, सरपानच वलं तर ती तरी काय करल बिचारी, नाही का. बळच भाकरी चालल्यात बळच, डोळा उघडा ना धुरा. आरा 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 आरा
तरी बी एवढी पेटली नाही असं नाही का चूल.
पेटाना चुलच पेटाना,
बाहेर स्वयंपाक लय भारी होतो.
तिला घामच फुटाना चुलीला. आपलं लाकडच वले आहे तर भावा बहिणीनं, तर काय करल चूल तर, नाही तर चुली ओल्या भाकरी लय बाहेर मीठ घालून बाजरीच्या भाकरी. हे काय पेट ना चुलच पेट नाही. अयो अयो फुकून फुकून तोंडाचं भरीत झालं माझ्या भरीत. सरपणच नाही अहो वाळलं, भिजलेलं सारं.
भिजलेलं ऊनच काय आता दोन दिवस झालं ऊन पडतंय, त्याच्यामुळं लगेच वा थोडं वाळणार आहे सरपण.
आता जर नाही ना पिटली, बोऱ्या बिस्तारा उचलला म्या. हा सरळ घरात एक नाम केशवा. नाही पेटाय पेटल बर का, पण कसं आहे आता पहिल्यांदाच पेटावल्यामुळं जरा टाइम लागल त्याला. आणि एकदा पेटली म्हणजे ऐकणार बी नाही ते, मग नादच खोळा भाकरी कालवण. ऊन पडायला लागलं बाया. एका सकाळची बाया भाकरीला बसली, ऊन पडलं. गॅसची जलद सुविधा आहे. गॅस नव्हता तेव्हा असंच हाल काढावं लागत होतं.
अपुरा, ए अपूर्वा, मुळं धुवून आहेत ना, मुळा खिसत्यो. हा, मुळ्याची चटणी करते.
हा बरं आहे, बरंच म्हणावं लागेल. मग काय,
हा मग काय तर काय नशिबाचं काय म्हणतात, गोष्टी चुकल्यात का? होय, जी घडणारी गोष्ट आहे ते घडल्याशिवाय राहणार आहे का? काचत बसलं तरी.
आता जरा ऊन पडलंय कडक.
तर मी आता बाया घरातच भाकरी करते बाय.
हम्म
कवा तर ऊन पडायला लागलं तास लागतो एक भाकर भाजायला. वैतागली ना मी, एक वाट बघू बघू कवा भाजते कवा भाजते. डबल म्हणलं होईल पटापटा. तापली चूल की चूल तापलेल्या चुली कना कना भाकरी होते त्या. पण काय नाही. आज सेटल होणार आहे मी इकडे भाऊ बहिणी. काय इकडे राहाय येणार आहे मी हवेलीत आपल्या. येऊ का राहू का
हम्म
राहू का इकडं म्हणलं.
तुझ्या मनाने आम्ही काय सांगावं तुला? बोललं की बोललं की भांडण वाढतंय, त्याच्यामुळं नाही मी काय बोलायचं, टाकून दिलंय.
तुम्ही नका सांगू, तुम्ही सांगू नका, सांगूच नका, राहू दे.
आणि मी वय राहीन तिथं. हा वय
हम्म.
तुमचं तेच म्हणणं आहे की मी कसं घर सोडना आणि कसा मी मोकळा व्हायना ढाकळा. जाऊ का घरात? पाय घसरून पडल्यावर तू ग बोंबालशील ठणा ठणा. ही करते घरात भाकरी आता मी. हाय का पेटते का चूल? हाय का त्याला जाळ का काय? म्हणलं चुलीतलं वांग्याचं भरीत भाजावं. काय नाही बाया. चल बाया उठती ग बाया.
चुलच पेटाना आता काय करणार आता ते तरी. व वल्ल सरपण असल्यामुळे आहे ना चूल पेटाना. औ बर बर.
भरला का डबा?
हम्म, भरती कालवण.
चुलीवर स्वयंपाक करत होते भाऊ बहिणीनं, परत जाऊन निम्म्या भाकरी गॅसवरच केल्या. ती काय झालं चुलच पेटाना, त्या का लाकडं त्यातच आहे ते अजून चुलीत. कालवण केलंय अजून मुळ्याची चटणी करायची. कालवण टाकलंय शिजाय, मुळ्याची चटणी करायची. पिया हिरवी मिरची काय वांग्याचं कालवण. मुळ्याची चटणी दुकानकरी माणसाला दिलं तर काय नाही ना, नवऱ्याला खायला काय अडचण का दुसरं काय करावं लागल. मिरच्या काढून ठेवल्यात म्या बाहेर. हो का इथं बाजरीच्या भाकरी, कालवण शिजतंय वांग्याचं. मुळा खिसून ठेवलाय, अपूर्वाला खिसाय लावला होता. झुनझुनीत असं वांग्याचं कालवण केलंय फोडीचं. अक्क नाही केलं म्या, फोडीचंच केलंय आज वांग. पिया जेवली का तो?
धुते मिरच्या बर का. चक्कर यायला लागली अगं मला का म्हण काय नाही. ही कुठे गेली काय तुझं ना काय ती दुसरी बारकी
ती झोपली का अजून?
झोपली?
हा.
शाळेत नाही जायचं काय तिला?
ती उठाना झाली.
थांब तिला कशी उठावते बघ मी आता. ए ए पोरे, अगं नऊ वाजल्या ना, शाळेत कवा जायचं? उठ उठ लवकर. शाळेत सगळी पोरं गेल्यावर तू देटायला लागशील का काय शाळेत जायच्या? चल लवकर उठ. यार तर्रा सारे पोरं ना पोरं शाळेत गेली हे अजून हातरुणात गोदाड्यात आराम करती या. आशाने लय लवकर पुढं जा चाल, उठ लवकर. पाच मिनिटात मला सगळं जिकडची तिकडं आवरून दिसलं पाहिजे. थोडी सक्ती बाळगावी लागते भावा बहिणींना, लेकरं ऐकत नाही तर. सकाळ धरणं प्रेमाने उठावती तिला. किती वेळा उठावली ग?
लय वेळ उठवली.
हा? उठायलाच तयार नाही पोरगी. जरा असं ब वराडलं ना मग बराबर उठती. तर का आता उठली बघा, उठली आहे का, दिसतंय का? या रे तारा उठ लवकर. शाळेत जायचंय आपल्याला. सकाळ धरणं माणूस उठावतय, अगं उठ उठ उठ. कुशाल पोरगी हातरुणातनं बाहेरच नाही, कशी शाळा शिकायची सांगा बरं. आणि मी बोलल्यावर तोंड दिसतं. ह्यांना जे योग्य काय म्हणत्या संस्कार योग्य वळण द्यायचं म्हणलं तर थोडंसं बोलावं लागतं. लय प्रेमाने की गोंजारले म्हणजे लाडानं येडन गुळाने बोबडं होतं या लेकरू पण. चला मग भावा बहिणींनो, आता काय झाला स्वयंपाक पण माझा माझं स्वतःच नाही अजून काय आवरलं, पोरींचंच आवरून देते या. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय बाय सगळ्यांना.